या ठिकाणी अनधिकृत पुतळा बसवला म्हणून केसेस देखील दाखल झाल्या. पण आज कुठेतरी आनंदाने आणि अभिमानाने सांगितलं पाहिजे, त्या कोणाचाही पाठपुरावा, कोणाचीही केस आज व्यर्थ गेली नाही, कारण की या ठिकाणी आज संभाजी महाराज आपल्या अहिल्यानगरमध्ये विराजमान झालेले आहेत. आणि आज ज्यावेळेस अहिल्यानगरमध्ये ते विराजमान झाले, काल प्रचंड जंगी स्वागत अगदी अहिल्यानगर शहरामध्ये ज्यावेळेला बायपास चौकामध्ये पुण्या मार्गाने जसं आले त्यावेळेसपासून तर इथे येऊसपर्यंत आज फटाकड्यांची आतिषबाजी प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती, प्रत्येकाच्या डोळ्यावरती आपल्याला एक वेगळा आनंद आणि एक चांगलं समाधानाचं भाव आपल्याला पाहायला मिळाला. पण हे पाहत असताना आम्ही देखील काल त्याच्यामध्ये सहभागी झालेलो होतो आणि सहभागी झाले असताना आम्ही पाहिलं की प्रत्येकाच्या एक मनामध्ये एक वेगळा आनंद होता आणि आज तो आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये देखील निश्चित रूपाने या ठिकाणी आहे. कारण की आज अनेक लोकांनी फार इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचाही वाचला नसेल, फार इतिहास धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचाही वाचला नसेल, पण ज्या ज्या वेळेला काही मालिका त्या चित्रपट येतो, कुठं मोबाईलवरती एखादा छोटा रील येतो, कुठं काहीतरी एखादी छोटं काहीतरी वाक्य येतं म्हणून वाचतो आणि वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं की हे सुद्धा विचार त्यावेळेस त्यांनी मांडलेले होते. पण आज ज्या व्यक्तीचा म्हणजे ज्यांना आज आपण या भारतामध्ये नाही तर जगामध्ये सगळ्यात पहिली पदवी जर धर्मवीर कोणाला मिळाली असेल तर हे संभाजी महाराजांना मिळाली. आणि त्याचं कारण देखील आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. चित्रपटामध्ये काही भाग वादग्रस्त होऊ नये, न्यायालयामध्ये जाऊन काही अडचण प्रोड्युसर डायरेक्टर यांना होऊ नये म्हणून सुद्धा ती खबरदारी घेतली जाते. त्यामुळे बराच भाग त्याच्यामधला कट केला गेला. पण ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो, उद्या भविष्यामध्ये कुणी एखादा चित्रपट जर काढणार असेल आणि तो वस्तू दाखवत असेल तर त्यावेळेला अनेक शिवभक्त, माझ्यासारखे सुद्धा काही शिवभक्त, आम्ही त्याला सांगू की जर केस होणार असेल तर आमचं त्याच्यामध्ये प्रोड्युसर काय डायरेक्टर नाव टाक, पण वास्तविक पिक्चर बनव, त्याच्यामध्ये कुठलाही भाग कट करू नये, कारण ती काळाची गरज आहे. आज आपण पाहतोय की पूर्वीच्या काळामधनं आपण पाहिलं की बाहेरून कुठेतरी दहशतवादी यायचे, बाहेरून येऊन या ठिकाणी आपल्याकडे काही ना काही घटना घडवायचे. त्र्याण्णवचा आजही भारतामध्ये सगळ्यात पहिला दहशतवादी हल्ला झाला हा त्र्याण्णवच्या काळामध्ये. पूर्वी इंग्रजांच्या विरोधामध्ये बऱ्याच वेळा छोटे मोठे बॉम्बस्फोट आपल्या भारतीय लोकांनी इंग्रजांच्या वर केले, पण तो दहशतवादी नव्हता, तो भारतासाठी होता, भारताला, भारत भूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता होता. पण अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की आता बाहेरचा कुठलाही अतिरेकी मोहिते साहेब येण्याची आवश्यकता राहिली नाही. आता आपल्यातलेच इथं असणारे, आपल्या बाजूला बसणारे लोक आज तुम्हाला सांगतोय दहशतवादी तयार झाले. आणि दिल्लीची नुकतीच घटना घडलेली आहे, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला एखादा सांगतो की अमुक अमुक माझा मित्र आहे, हा याचं नाव पठाण आहे, याचं अमुक नाव आहे, याचं तमकं नाव आहे आणि हा एक इंजिनियर आहे, हा डॉक्टर आहे. अशा लोकांना मी सांगतो, दिल्लीमध्ये घटना झाली भागवतजी, सगळे लोक असेच होते, सगळे लोक डिग्री होल्डर होते आणि एकही बाहेरून आला नव्हता. सगळे या भारत भूमीमध्ये जन्म घेतलेले भारताच्या विरोधामध्ये मानसिकता असणारे लोक होते. फक्त जन्म भारतात झाला पण या अवलादी औरंग्याच्याच असाव्यात असं आज त्याच्यातनं त्यांच्या कृत्यातून सिद्ध झालेलं आहे. म्हणून अशा लोकांना या ठिकाणी आलं पाहिजे. त्या लोकांनी इथं धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे चार जरी ओळी आपण वाचल्या तरी आपल्या देशाबद्दलची भावना ती आपल्या लक्षात येईल. या असली तरी लढाई करावं लागतं. ते काय आता त्या काळातल्या लढाया नाहीयेत, पण या लढाया असे पुतळे उभा करण्याकरता, हे विचार उभा करण्याकरता जी लढाई उभा करायची आहे, याच्यामध्ये तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अहिल्यानगर जिल्ह्याच्या भूमीतनं या आपल्याला सकल जिल्ह्यामध्ये आपल्याला संपूर्ण विचारधारा पुढे घेऊन जाण्याकरता, आपल्याला काम करण्याकरता आपल्या सर्वांना हे काम करायचंय. म्हणून आज देखील तुम्ही सर्वांनी हे काम केलं. आज सगळेजण आहेत. आज जरी आपला प्राथमिक स्वरूपामध्ये मी सुरुवातीला सांगितलं, हा प्राथमिक स्वरूपामध्ये आपला आज अनावरण सोहळा झाला, पण उद्याचा जो सोहळा आहे आपल्या सगळ्या शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं उद्या होणार आहे. पालकमंत्री साहेब त्या ठिकाणी अभिवादनाच्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि हा अभिवादनाचा कार्यक्रम हा दिमागदार आणि तितक्याच ताकदीनं हा झाला पाहिजे. त्याचं कारण एक आहे की आज ज्या वेळेला छावा चित्रपट आला, काही आता महिला उभ्या आहेत कारण फार ते बोलता येत नाही, काही नाही नाही काही बस्तर लोक त्यावेळेस सांगत होते की शेवट पहा, शेवट पहा, त्या चित्रपटाचा शेवट पहा म्हणायचे. पण शेवट तुम्हाला सांगतो, धर्मवीर संभाजी महाराजा शेवट नका पाहू, तुम्ही शेवट औरंग्याचा पहा. त्याला maharashtra च्या बाहेर जाऊन नाही दिला, त्याला गाडला इथंच. आणि दोन हजार चोवीसचं वर्ष लक्षात ठेवा, त्या खच्चर लोकांना लक्षात ठेवलं पाहिजे की जिथं तुमचा देव औरंग्या गाडलाय त्या जिल्ह्याचं नाव सुद्धा छत्रपती संभाजीनगर हे दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे. हे विसरून चालणार नाही. हे कोण करू शकतं? हे जे खरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे लोक आहेत, जे खरे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचे लोक आहेत, तेच तुम्हाला सांगतोय धाडस त्या maharashtra मध्ये आणि देशामध्ये करू शकतात. आणि म्हणून ते आज झालेलं आहे. म्हणून शेवट तो चित्रपटाचा शेवट नाही, शेवट कशाचा आहे तर औरंग्या गाडला ज्या वेळेला त्यांनी चाळीस दिवस, जसं आता जाधव ताई सांगत होते, चाळीस दिवस धर्मवीर संभाजी महाराजांचे हाल केले, त्यांना पकडलं गेलं. अरे पकडून बांधून तर कुणी वाघाला सुद्धा मारत, पण जर एकटा तुम्हाला संभाजी महाराजाला सोडला असता, तुझे शंभर ने हजार लोक जरी आले असते तरी संभाजी महाराजांनी ते हजारचे हजार तुम्हाला सांगतो फाडून टाकले असते. पण दुर्दैव, हरकत नाही, आज ते जरी नसले तर त्यांच्या विचाराने आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये अनेक त्यांचे मावळे तयार झालेले आहेत आणि म्हणून ते मावळे त्या त्या ठिकाणी सुद्धा उत्तर देण्याचं काम करतात. त्यामुळे त्याची चिंता काय कुणी करू नये. पण शेवट एवढाच लक्षात ठेवला पाहिजे की आज अनेक लोक सांगतात, काही काही वेगळे व्याख्यान असतात, आता ते त्याचे प्रत्येकाचं मत वेगळं असतं. मी अनेक वेळा सांगलेलो असतो, मतामध्ये सांगतात, ते व्यक्त करत असताना, भावना व्यक्त करत असताना की संभाजी शिवाजी महाराजांबरोबर सैन्यामध्ये सगळेच लोक, ठीक आहे, तुझा इतिहास त्याच्यावर अनेक वेळा वादंग झालेले आहे. कुणी पुस्तक लिहिले, कुणी वेगळं लिहिले, त्याचे घरं फोडले, त्याच्या घरात घुसले, त्याला मारलं, त्याचे पुस्तक जाळले, केसेस झाले, सगळं घडलं. पण इतिहास एवढा लक्षात ठेवायचा, हे दोन्ही जे असतील छत्रपती, त्यांचं युद्ध फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो कोणाबरोबर झालं, हा हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे हे विसरता कामा नये. इतिहास काय, तर इतिहास एवढा लक्षात ठेवायचा, युद्ध कोणाबरोबर झालं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आजही दोन हजार पंचवीस जरी असलं तर युद्ध आपलं तुम्हाला सांगतो आपल्या आपल्या कोणाशीच नाही. युद्ध फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विरुद्ध, या विचारधारेच्या विरुद्ध कोण असेल तर भारतामध्ये करणारे आज हे जिहादी जे काही वळवळ सुरू झालेली आहे, त्या डॉबरमॅनच्या अवलादी झालेल्या आहेत, हेच लोक तुम्हाला सांगतो आपल्याला आजही तुम्हाला सांगतो आपल्या विरोधात आहेत. म्हणून आपल्याला हा सगळा विचार करण्याची आवश्यकता. आज जर निमित्त वेगळं असलं त्यात आपल्याला आता फार बाकीचं काही मी बोलत बसत नाही, पण हा इतिहास आपण लक्षामध्ये ठेवला पाहिजे, स्मरणात ठेवला पाहिजे. आज फक्त अनावरण सोहळा होणार आहे, एक आनंदा करता हे सगळं केलं, हे कुठल्याही सत्तेच्या गादी करता नव्हतं. हे फक्त आणि फक्त की प्रत्येकाच्या माथी, म्हणजे जो हिंदू असेल प्रत्येकाच्या माथी कुठतरी जर भविष्यामध्ये जर टिळा राहायचा असेल तर ह्या लोकांनी स्वतःच्या प्राणाच्या आहुती देण्याचं काम केलं. म्हणून अशा लोकांचं, मग ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, या लोकांनी हे केलं आणि त्यांना कोणी मार्गदर्शन केलं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं असेल तर स्वतःच्या आईंनी, म्हणजे मा जिजाऊ साहेबांनी घडवलं. आज मा जिजाऊ साहेबांना माहिती होतं की आज आपला पुत्र आपण घडवतोय, पण ह्याचा शेवट कुठं शेवटी लाखोचं सैन्य आहे आणि लाखोच्या संख्येसमोर आपण मूठभर लोक काय करणार आहेत. पण तरी सुद्धा मा जिजाऊ साहेबांनी मनामध्ये निश्चय केला की आपल्याला आपला स्वतःचा पुत्र जोपर्यंत आपण या भारत भूमी करता, धर्माकरता जोपर्यंत समर्पित करत नाही तोपर्यंत कुठलाही व्यक्ती या ठिकाणी त्यांच्या मागं उभा राहू शकत नाही. आणि म्हणून पहिला निर्णय मा जिजाऊ साहेबांनी घेतला आणि त्याच्यानंतर धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढाकार घेतल्यानंतर मोठं सैन्य त्यांच्या मागे उभं राहिलं आणि त्या सैन्याच्या जीवावरती आज हे भारतामध्ये आपण जे म्हणतो की हिंदवी स्वराज्य झालं पाहिजे, ही श्रींची इच्छा, ही छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती आणि ते स्वप्न पुढे घेऊन जायचं काम कुणी केलं तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्यानं संभाजी महाराजांनी ते पुढे घेऊन गेलेलं आहे. आणि म्हणून हे आज जरी ते नसले तरी आज आपल्या सर्वांची जबाबदारी. आपण आता कुणी सांगितलं की पुतळ्यामध्ये माझं योगदान आहे, योगदान जरी असलं पण माझ्या बरोबर तुमच्यासारखे अनेक छत्रपती आणि धर्मवीर संभाजी महाराजांसारखे आपले आपण सगळेजण विचाराचे मावळे आहोत. मग आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि जबाबदारी पण आहे आणि आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य पण आहे की आपण हे सगळं काम केलं पाहिजे. आणि आज मी तुमच्या सगळ्या तमाम हिंदू माता आणि भगिनींचे आभार देखील व्यक्त करतो की आज तुम्ही सुरुवातीपासून तर आज अनावरण सोहळ्यापर्यंत तुम्ही आज सगळे माझ्या पाठीमागे उभा राहिले. प्रत्येका